आदिवासी कल्याण वनवासी आश्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि गुजरात सीमेवरच्या 100 गावांमध्ये वन आणि वन्यजीव संरक्षणासाठी काम करणाऱ्या धुळे जिल्ह्यातील बारीपाडा गावचे चैतराम पवार यांना पहिला वनभूषण पुरस्कार ताडोबा महोत्सवात वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी त्यांना 20 लक्ष रुपयांचा धनादेश व मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाने आज वनभूषण पुरस्कार देऊन गौरवला, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचा खूप खूप आभारी आहे. महाराष्ट्र सरकारने तळागाळातल्या व्यक्तींना शोधून योग्य पद्धतीने पुरस्कारासाठी शिफारस केली आणि तो पुरस्कार मिळाला. या पुरस्कारामागे महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारचा पुरस्कार मात्र काम करण्यासाठी जी नवीन एनर्जी मिळते ती सातत्याने मिळत राहील आणि ही एनर्जी मिळेपर्यंत ज्या संघटनांनी हातभार लावला त्यामध्ये वनवासी कल्याण आश्रम, वन विभाग, कृषी विभाग, महसूल विभाग आपण सगळ्यांचा सहयोग घेऊन जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन असे पंचसूत्री वापरून स्थानिक संसाधनांचा वापर करून आपल्याला जनजाती समाजाचा सर्वांगीण विकास करता येईल का असा आपण प्रयत्न करतोय.